नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओला घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. स्पर्धा परीक्षेच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन मी आजचा व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओचा मुख्य विषय हा आहे की स्वित्झर्लंडमधील दावोस या शहरात 56वी वार्षिक परिषद ही आयोजित करण्यात आलेली आहे. त्याबद्दल माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओला जर पहिल्यांदा आला असेल तर तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. स्वित्झर्लंडमधील दावोस शहरात वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम परिषद ही आयोजित करण्यात आली आहे. ही फोरम ही 56वी वार्षिक परिषद आहे. 19 जानेवारी ते 23 जानेवारी 2026पर्यंत ही वार्षिक परिषद सुरू असणार आहे. 130 देशांचे 3000 नेते यामध्ये सहभागी होणार आहेत. नेमके कोणते कोणते नेते सहभागी होणार आहेत, आंतरराष्ट्रीय स्तरावरती कोणते नेते सहभागी होणार आहेत, भारतातील कोणते नेते सहभागी होणार आहेत, तसेच कोणत्या कंपन्यांचे CEO सहभागी होणार आहेत, हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि आजचा आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर मग सुरुवात करूया आजचा व्हिडिओला. 56वी वार्षिक परिषद 19 ते 23 जानेवारी, यामध्ये किती राजकीय नेते सहभागी होणार आहेत ते आपण आता पाहून घेऊयात. 400 राजकीय नेते, त्यापैकी 65 हे देशांचे राष्ट्राध्यक्ष असणार आहेत. 1700 विविध कंपन्यांचे CEO आणि 30 विदेश मंत्री, 60 वित्तमंत्री आणि 30 व्यापार मंत्री असे हे राजकीय नेते सहभागी होणार आहेत. जगातील दिग्गज नेते कोणते कोणते सहभागी होणार आहेत ते आता आपण जाणून घेऊयात. तर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प, कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी, जर्मनीचे चान्सलर फ्रेडरिक्स मर्क आणि युरोपियन युनियन अध्यक्षा उर्सुला वॉन डेर लेयन हे जगातील दिग्गज नेते या परिषदेमध्ये सहभागी होणार आहेत. विविध कंपन्यांचे प्रमुख नेमके कोणते कोणते सहभागी होणार आहेत ते आपण जाणून घेऊयात. एनव्हिडियाचे प्रमुख जेन्सेन युआंग, मायक्रोसॉफ्टचे CEO Satya Nadella, अँथ्रोपिकचे CEO Dario Amodei, गुगलचे डीपमाइंडचे CEO Demis Hassabis, पॅलंटिरचे CEO Ellen scarf आणि ओपन AIचे CFO Sara fryer इत्यादी विविध कंपन्यांचे प्रमुख सहभागी होणार आहेत. भारतातील प्रमुख नेमकं कोण कोण आहेत ते आपण आता जाणून घेऊयात. 4 केंद्रीय मंत्री आहेत, 6 राज्यांचे मुख्यमंत्री आहेत. रेल्वे मंत्री नवीन अश्विनी वैष्णव, कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान, नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्री प्रल्हाद जोशी, नागरी विमान वाहतूक मंत्री के राम मोहन नायडू. मुख्यमंत्री भारतातील नेमके कोणते कोणते सहभागी होणार आहेत? तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्रबाबू नायडू, आसामचे मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा, महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदय सामंत, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव, तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी आणि झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन इत्यादी 6 भारतातील मुख्यमंत्री आणि एक महाराष्ट्राचे उद्योगमंत्री सहभागी होणार आहेत. भारतातील प्रमुख उद्योजक नेमके कोणते कोणते सहभागी होणार आहेत ते आपण आता जाणून घेऊयात. मुकेश अंबानी रिलायन्स समूह, एन चंद्रशेखरन टाटा समूह, संजीव बजाज बजाज समूह, निखिल कामत झिरोधा समूह, नंदन नीलकेनी इन्फोसिस समूह. अशा रीतीने आज आपण स्वित्झर्लंडमधील दावोस या शहरात सध्या सुरू असलेली वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम परिषद 19 जानेवारी ते 23 जानेवारी ही 26वी वार्षिक परिषद संपन्न होत आहे. त्या दृष्टीने MPSC करणाऱ्या विद्यार्थ्यांना माहिती व्हावी, या परिषदेवरती एखादा प्रश्न आला तर त्याबद्दल त्यांना माहिती व्हावी, या उद्देशाने हा माहितीपर व्हिडिओ आपण स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी केला होता. आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अशीच नवीन माहिती तुम्हाला लवकर लवकर आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळेल. धन्यवाद.